बोलतील. रायमल साहेबांनंतर संदीप महाराज दीक्षित बोलतील आणि याच्यानंतर आपण आपल्या समाज बांधवांच्या विचाराने याच्यावर एक ठाम भूमिका घेऊन पुढे गेलं तर आपल्याला निश्चितच उपयुक्त ठरेल. धन्यवाद.
जय Vishwakarma. आदरणीय आयोजक मंडळ, आज या समारंभाला उपस्थित समस्त समाज बांधव, विषय समन्वय कुठल्या समाजाचा व्हायचा? माझ्या मते आजपर्यंत जेवढेही कुठले कार्यक्रम ज्यांनी ज्यांनी आयोजित केली त्यात विशेषतः जास्तीत जास्त संख्या कुठल्याही कार्यक्रमाला कोणत्या समाजाची असते हे पहिले आपण विचारात घ्यावे. कोणत्याही संस्थेने असो, एकतर इतर समाजाच्या विश्वकर्माचे जे पाच पुत्र म्हणून आपण म्हणतो त्यांच्या इतर चार पुत्रांचा सामाजिक विकास शासनाच्या सवलतीद्वारे व इतरद्वारे त्यांनी आपल्या समाजाचा विकास करून घेतलेला आहे. वंचित फक्त सुतार समाजच राहिलेला आहे, ज्याच्याकडे कधीच कोणी लक्ष केलेलं नाही. आणि आपण सुद्धा आपल्यातल्या सुद्धा आपला समाज सोडतो ना, आपण इतर समाजांना पाठीराखे आहो म्हणून दाखविण्याचा प्रयत्न करतो, हे कितपत योग्य आहे? ही सुतार समाजाची फसवणूक आहे एक प्रकारे. मला कोणाबद्दल, कोणाच्या संस्थेबद्दल, कोणाच्या कार्याबद्दल म्हणण्याचा इथे कुठेही अधिकार नाही. आज फक्त माझा, आज आपण एवढ्या लांबून इथे आलेलो आहोत, समन्वय फक्त सुतार समाजाचेच व्हावे, त्या व्यतिरिक्त कोणाचेही नाही.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
बोलतो, थांबतो. धन्यवाद.